shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत gurupornima. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला gurupornima असं म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आध्यात्मिक, शैक्षणिक तसंच विविध क्षेत्रातल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेला काही वस्तू घरी आणल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी मिळत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी एक वस्तू सांगणार आहे. आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू घरात आणल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल. ही वस्तू घरात आणल्याने कंगाल व्यक्तीसुद्धा धनवान बनेल. आपलं नशीब बदलून श्रीमंतीचे योग येतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू जगाचे रक्षण करणाऱ्या माता लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या स्वामींची सुद्धा उपासना सेवा ही करत असतो. या दिवशी या देवतांची विधिपूर्वक पूजा केल्याने सर्व सुख प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सेवेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आज मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहेत ही वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घराकडे लक्ष्मीही आकर्षित होते. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून पैसा हा निघून जात असेल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, यामुळे आपण जे काही कष्ट करतो, जी काही मेहनत करतो त्यामध्ये आपल्याला योग्य मोबदला देखील मिळत नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येत असते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी खास काही उपाय आणि सेवा केल्याने नक्कीच आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आणायची आहे ती म्हणजे हळद. आता तुमच्या घरामध्ये हळद असेल तरीही तुम्हाला थोडीशी का होईना हळद ही घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बघा, आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती जो अभिषेक करतो तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपण हळद टाकून हा अभिषेक केला जातो. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये सुद्धा हळद ही टाकली जाते. आपल्या उंबरठ्यावरती आपण हळदीचं लेपन करतो तर तिथे सुद्धा हळद ही वापरली जाते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जे स्वस्तिक काढतो तर तिथे सुद्धा हळदीचा वापर हा केला जातो. हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजाच ही पूर्ण होत नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळद ही घरी खरेदी करून आणायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरात जर हळद आणली तर माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होत असते. म्हणून तुम्हाला अगदी थोडीशी का होईना हळद ही घरी खरेदी करून आणायची आहेत. आणल्यानंतर आपण या दिवशी आपल्या देवघरामध्ये देवतांची पूजा करणार आहेत, त्यांना हळदी कुंकू तुम्ही जे वाहणार आहेत, अर्पण करणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या हळदीचा वापर करायचा आहे. आणि बाकीची हळद ही तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून पूजेसाठी तुम्हाला वापरायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कासव. आता तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये कासव जे आहे तर ते ठेवलं जातं, कासवाची मूर्ती जी आहे तर ती ठेवली जाते. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला घरी कासव आणायचं आहे. असं म्हटलं जातं की कासव हा भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचं रूप धारण केलं होतं आणि या दिवशी कासव घरात आणणे अतिशय शुभ मानले जाते. हे कासव तुम्हाला घरात आणल्यानंतर घराच्या उत्तर दिशेला स्थापित करायचं आहे आणि हे कासव घरात आणल्याने सुख समृद्धी येत असते आणि यामुळेच आपल्या घरातील आर्थिक चणचण देखील दूर होते. म्हणून तुमच्याही घरामध्ये अजूनही कासवाची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला श्रीयंत्राची खरेदी ही आवर्जून करायची आहे, कारण श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे. बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न असते आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं तर तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासोबतच स्थिर राहते. ते घर सोडून कधीही लक्ष्मी कुठेही जात नाही. म्हणून आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच श्रीयंत्र असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे आणि ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र नाही त्यांनी शक्य झालं तर या दिवशी श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे. श्रीयंत्र हे तुम्ही पंचधातूचं देखील घेऊ शकता. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आणायची आहे ती म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा फोटो. जे आपल्या स्वामी सेवेकरी आहेत, स्वामींची थोडीफार सेवा करत आहेत, ज्यांच्या घरामध्ये अजूनही स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर अशांनी या दिवशी स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा घरी घेऊन यायचा आहे. जर तुम्हाला देवपूजा करायला वेळ मिळत नसेल, नेहमी तुम्हाला मूर्तींवरती अभिषेक करायला शक्य होत नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो आणू शकता. परंतु जर तुम्हाला विशेष तिथीवरती तसेच काही विशेष वार असतात त्या दिवशी जर तुम्हाला मूर्तींवरती अभिषेक करणं शक्य होत असेल तर तुम्ही स्वामींची मूर्तीही घरी आणू शकता.
मूर्ती घरामध्ये असेल तर मूर्तीवरती अभिषेक हा झालाच पाहिजे. जर फोटो असेल तर फोटो आपण स्वच्छ हा पुसून घेऊ शकतो. म्हणून तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मूर्ती किंवा फोटो हा आणायचा आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशी आणला तरीही चालेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तो फोटो तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर ज्या घरामध्ये संपत्ती टिकत नाही, खूप जास्त असं कर्ज झालेले आहेत, कर्ज तुम्ही फेडण्याचा प्रयत्न करत आहे परंतु तुमच्याकडनं कर्ज हे फिटलं जात नसेल, तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हत्तीची प्रतिकृती म्हणजे हत्तीची जी मूर्ती असते ना ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. 2 गजलक्ष्मी ज्या आहेत तर त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत. बघा, आपल्या हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते आणि हत्ती हे संपत्तीचं प्रतीक आहे. म्हणून हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश हे प्रसन्न होतात असं म्हणतात. म्हणून हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी ही नांदत असते आणि सोबतच आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. यामुळे घरामध्ये एक सकारात्मकता येते. म्हणून तुम्ही घरामध्ये नक्कीच हत्तीची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला आणायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये अजूनही मोरपीस नसेल तर तुम्हाला मोरपीस देखील घरी घेऊन यायचे आहेत. मोरपीस घरामध्ये असणे हे अतिशय शुभ आहेत. त्या घरावर कधीही वाईट शक्तीचा प्रभाव पडत नाही, त्या घरामध्ये कधीही कुठली नकारात्मकता येत नाही, त्या घरातल्या व्यक्तींवर कधीही नजरदोष जे आहेत तर ते देखील होत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी मोरपीस देखील घरी खरेदी करून आणायचे आहेत आणि हे मोरपीस तुम्ही आणल्यानंतरनं तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या उत्तर दिशेला सुद्धा हे मोरपीस तुम्ही ठेवू शकता. बघा, जेव्हा घरामध्ये मोरपीस असतात तेव्हा ते मोरपीस वापरून आपण आपल्या मुलांची नजरसुद्धा काढत असतो. जेव्हा मोरपीसने मुलांची नजर काढली जाते तेव्हा मुलांचा संपूर्ण नजरदोष हा दूर होतो. मुलांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होतो, मुलांची चिडचिड कमी होते आणि मुलांना काही बाधा असेल तर ती देखील दूर होते. म्हणून तुम्हाला मोरपीस जे आहे तर ते घरी खरेदी करून आणायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी मीठ देखील खरेदी करू शकता. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी आपण मिठाची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. या दिवशी फक्त तुम्हाला मीठ हे घरी खरेदी करून आणायचं आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. या दिवशी मीठ घरी आणणे म्हणजे साक्षात माता लक्ष्मीला आपण घरामध्ये आणत असतो. म्हणून तुम्ही मीठ देखील खरेदी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.